बातमी आहे जुन्नर तालुक्यातील येडगाव येथून माजी आमदार अतुल बेनके यांच्या रक्षाबंधन कार्यक्रमाची. रक्षाबंधनानिमित्ताने येडगाव येथील ब्लूमिंगडेल इंटरनॅशनल स्कूलमध्ये जुन्नर तालुक्यातील सर्व माता भगिनी बहिणींचा आवडता आणि हक्काचा भाऊ म्हणजे अतुल दादा बेनके यांना औक्षण करण्यासाठी व बहीण भावाच्या अतूट नात्याचा व ऋणानुबंधाचा अविस्मरणीय असा रक्षाबंधनाचा सोहळा तथा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या अविस्मरणीय रक्षाबंधन सोहळ्यासाठी व अतुल बेनके यांना राखी बांधण्यासाठी जुन्नर तालुक्यातील गावागावातील व वाडी वस्तीतील अनेक माता भगिनी व बहिणी हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी जुन्नर तालुक्यातील महिला बचत गटातील महिलांची विशेष उपस्थिती दिसून येत होती. अतुल बेनके यांना राखी बांधण्यासाठी अक्षरशः महिलांची झुंबड उडाली होती. यावेळी ठिकेकरवाडी महिला बचत गटामार्फत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच उपस्थित सर्व माता भगिनी यांना अतुल बेनके यांच्यातर्फे बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून एक भेटवस्तू व भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी जुन्नर तालुका अजित पवार राष्ट्रवादी गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच सर्वच क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्याच बातमीची काही दृश्य पाठवलेत आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी, पाहुयात.